गौरीशंकर खुराणा यांचा खासदारांच्या हस्ते सत्कार. नवीन कार्यकारणीत सरचिटणीस पदी गौरीशंकर खुराणा यांची निवड. मारेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा युवा तडफदार काँग्रेसचे कार्यकर्ते गौरीशंकर खुराणा यांची सरचिटणीसपदी निवड झाली आहे. अगदी कमी वयातच त्यांनी राजकीय क्षेत्रात फार मोठी भरारी घेतली. वर्षभर ते विविध सामाजिक कार्यात गुंतलेले असतात. क्रीडाविषयक आणि अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करीत असतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी पक्षाला बळकट करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. सक्षम नेतृत्व आणि दूरदृष्टी या बळावर त्यांनी जनतेच्या हृदयात स्थान मिळवलं. त्यांच्या या कार्याची दखल घेत पक्षाने त्यांना सरचिटणीस पद बहाल केलंय. वणीतील शेतकरी मंदिर येथे झालेल्या कार्यक्रमात त्यांचा खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी सत्कार केला. त्यांच्या सरचिटणीसपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होतोय. भविष्यातून त्यांच्या हातून अजून मोठे कार्य व्हावेत अशी अपेक्षाही व्यक्त केली जाते. स्थानिक शेतकरी मंदिर येथे चंद्रपूर आणि लोकसभेच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्रतिभाताई म्हणाल्या की ज्याप्रमाणे सगळेजणांनी लोकसभेच्या निवडणुकीत अथक परिश्रम घेतले, त्याचप्रमाणे आता विधानसभेसाठी मोर्चे बांधणी करा. काँग्रेसच्या कार्यकारिणीत विविध पदांसाठी अनेकांच्या नियुक्त्या झाल्या. त्या पदांमुळे जबाबदारी वाढते. पक्षातील प्रत्येक कार्यकर्ता महत्त्वाचा आहे, त्याची दखल घेतली पाहिजे. काँग्रेसचा चाहता वर्गही फार मोठा आहे, याची देखील जाण ठेवली पाहिजे, असे प्रतिपादन चंद्रपूर आणि लोकसभेच्या खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी केले. काँग्रेसच्या नव्या कार्यकारिणीच्या सदस्यांच्या सत्काराच्या वेळी त्या बोलत होत्या. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार वामनराव कासावार होते. कापूस पणन महासंघाचे संचालक संजय खाडे, ॲडव्होकेट देवीदास काळे, वसंत जिनिंगचे आशिष कुलसंगे, डॉक्टर महेंद्र लोढा, माजी नगराध्यक्ष शालिनी रासेकर, डॉक्टर मोरेश्वर पावडे, राजेंद्र कोरडे, डॅनी सेंट्रावार, शुभांगी बेलखडे आणि अन्य पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन घनश्याम पावडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन अंकुश माफर यांनी केले. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Wani news express bureau report.